मम्मी, तुला कुठला विषय आवडतोय?
मला मराठी.
मराठी. मी मराठीत निबंध लिहू?
लिह.
तू सांग, तुला कुठल्या विषयात निबंध पाहिजे माझ्याकडून? मी निबंध लिहितो मस्त.
माझी आई.
माझी आई. 300 ओळीत लिहितो. हा, काय विचार?
300 ओळीचा.
सकाळी तुझ्या चष्म्यावर पाय पडलाय.
प्रत्येक गोष्ट तोडायची, मोडायची, फोडायची एवढंच कळते तुला. उद्या येताना अगोदर चष्मा घेऊन यायचा बघ.
निबंध लिहितो म्हणा लागलो ना तुला, निबंध का होणार नाही?
नाही चालत.
अगं कर की ग, अगं सॅलरी झाल्यावर आणणारच की. मग तेवढं 300 ओळीचा लिहितो म्हटलं ना निबंध तुला. नाहीतर एक काम कर, तू तुझं पैसे घालतीस?
मी का घालू? मी तोडलंय ते तुझं तू बघ.
नको. माझं पैसे घाल की. अगं तो फ्रेंड, अगं निबंध लिहायला लागली 300 ओळीचा. अगं अगं 300 ओळीचा निबंध.
अजिबात नको.
ऐक तर.